पहलगाम हल्ला झाला, 26 जण गेले. रेल्वे अपघात झाला, 6 जण गेले. लगेचच अहमदाबादमध्ये दुर्दैवी घटना घडली. विमान कोसळून 242 जण गेले आणि आपण विध्वंसाच्या दिशेने चाललो आहोत की काय अशी शंका येऊ लागली. तेवढ्यात बाळूमामांच्या झालेल्या भाकणुकीची आठवण झाली. त्यातील एक आणि एक गोष्ट खरी ठरत आहे असंच वाटते. म्हणूनच या बाळूमामांच्या भाकणुकीत अनेक काय सांगितले आणि भाकणूक म्हणजे काय यातल्या गोष्टी अशा खऱ्या ठरतात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पृथ्वीचा करार संपत आला आहे. सूर्य चंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्याला मारणार, कळपातील शोधून काढणार, शिक्षा होणार. याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामांच्या आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बाळू धनगराचा वाडा पाहायला जगदुनियेतून लोक येतील अशी भविष्यवाणी कृष्णा डोणे यांनी सांगितली आहे. बाळूमामांचा भंडारा यात्रेप्रसंगी भाकणूक पार पडली होती. या भाकणुकीत बऱ्याच गोष्टी सत्यात उतरत आहेत. त्यावेळी डोणे म्हणाले होते, भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपं युद्ध सुरू राहील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. भारत देश व भारतीय राजकारणाच्या मंत्रिमंडळात मोठी गोंधळ होईल. राजकारणातील नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतील. राजकारणी सत्तेच्या पाठीमागे लागतील. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. सत्तेचं सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालट होईल. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांचे राज्य येतील. जगात डोंगरा एवढं पाप वाढले, दोऱ्या एवढे पुण्य शिल्लक आहे. कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, रात्री तिच्या डोळ्यातून पाणी येतंय. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. वारा वावळट उदंड होतील. विजेनं मोठं नुकसान होईल. बाळूमामाच्या मेंढराच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागेल. नीतिमत्ता बाळगाल. 5 बोटानं धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्याल. पुढे डोणे म्हणतात, 3 महिन्याचं धान्य पिकेल. धान्य दारात, वैरण घरात ठेवाल. धान्य मागेल. जगणं मुश्किल होईल. तांब लोखंड मोलाचं होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशानं न्याय विकत घेता येईल. सोन्याचा भाव तेजीत वाढेल.
तांबडी रास मध्यम पिकेल. धान्य वैरणीची चोरी होतील. बैलाच्या किमती बकऱ्याला, बकऱ्याच्या किमती कोंबड्याला. पावसाची वाट पाहाल, पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. वाड्या वस्ती ओसाड पडतील. पाण्यासाठी मोठे आंदोलन होतील. मनुष्याला अनेक आजार होतील. डॉक्टर हात टेकतील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातकी ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे माणूस परावलंबी होईल. आगामी काळात मनुष्य पृथ्वी सोडून परग्रहावर राहायला जाईल. बाळूमामा शेषनागाचा अवतार आहे. बाळूमामाचे त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर पवित्र भूमी आहे. या गावचा महिमा जगात होईल. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवल. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील. या भंडाऱ्या महोत्सवात भाकणूक केलेले खऱ्या अर्थाने सत्यात उतरल्यानं आदमापूर हे चांगलंच चर्चेत आलं आहे. एवढंच काय तर मामाची माहिती देशभर पसरेल असं म्हटलं जातंय. बाळूमामाच्या चरित्रकथेत लिहिल्यानुसार बाळूमामा हे शंकराचा एक अवतार आहेत. त्यांच्या भक्तांना हे असंच वाटतं. त्यांना काय चुकीचं वाटलं तर फटकून बोलायचे व पुढे घडणारे सर्व भविष्य सांगायचे. अशाच प्रकारे भाकणुकीतही असंच काही घडतं. त्यामुळे भविष्याची भाकणूक वर्तवली जाते. वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966ला आदमापूर येथे बाळूमामांनी समाधी घेतली. समाधीनंतर आदमापूर आता प्रति पंढरपूर झाले. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे. रोज पहाटे 5 वाजता आरती होते. तसेच वर्षातून एकदा भाकणूक होते. या भाकणुकीमुळे इथले देवस्थान चर्चेत आहे. तिथले पुजारी कृष्णा डोणे यांच्याकडून ही भाकणूक प्रसिद्ध होते. यात त्यांनी भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्याला काही नाही होणार. बाळू धनगराचा वाडा पाहायला जग येईल. तसेच भाकणुकीचा संदर्भ लोक या सर्वांशी जोडत आहेत. सध्याच्या घडीला विचार करायचा झाला तर त्यातल्या अनेक गोष्टी खऱ्या ठरत आहेत. बाळूमामांच्याबद्दल अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.